थंडीला सुरुवात झाली की काहीतरी गरमागरम खायची खूप इच्छा होते. चला तर मग आज बनवूयात गरमागरम चटपटीत असं रगडा पॅटीस. त्यासाठी कुकरमध्ये भिजवलेले वाटाणे, दोन मध्यम आकाराचे बटाटे, गरजेनुसार पाणी, हळद, जिरे पावडर, धने पावडर आणि चवीनुसार मीठ घालून झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत एका भांड्यामध्ये उकडून स्मॅश केलेले बटाटे, आले, हिरवी मिरची, कोथिंबीर, हळद, धने पावडर, जिरे पावडर, लिंबाचा रस, तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर हातावरती मिश्रण घेऊन टिक्की तयार करून घ्यायची. पॅनमध्ये तेल घालून तेल छान गरम झालं की दोन्ही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत टिक्की भाजून घ्यायची. कुकर पूर्णपणे थंड झाला की झाकण काढून वाटाणा शिजलाय की नाही बघून स्मॅशरने स्मॅश करून रगडा तयार करून घ्यायचा. गॅस चालू करून उकळी आली की किसलेले आले, कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं. एका प्लेटमध्ये गरमागरम रगडा, टिक्की, पुन्हा रगडा घालून वरतून मस्त आंबट गोड चटणी, तिखट हिरवी चटणी, कांदा, टोमॅटो, चाट मसाला, शेव आणि कोथिंबीर भुरभुरून गरमागरम रगडा खायला सुरुवात करा.